आणि आज या अंबरनाथच्या नाट्य मंदिराच्या लोकार्पणानिमित्त सगळी दिग्गज मंडळी जी आहे, मला वाटत नाही कुठल्याही वास्तूच्या लोकार्पणासाठी एवढे सगळे मंडळी जे आहे ते कधी आले असतील. आपण सगळे लोक एवढ्या दुरून जे आहे मुंबईहून अंबरनाथमध्ये खास हे नाट्य मंदिराच्या उद्घाटनास प्रसंगी आले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप इथे आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आज इथे पद्मश्री अशोक सराफ जी आहेत, त्याचबरोबर महेश कोठारे जी आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी मकरंद अनासपुरे आहेत, अशोक पत्की जी आहेत, उषा नाडकर्णी जी आहेत, विजय गोखले जी आहेत, अलका कुबल मॅडम इथे उपस्थित आहेत, विजय पाटकरजी, सिद्धार्थ जाधव, विशाखा सुभेदार ज्या सोथ्या अंबरनाथच्या कन्या आहेत, त्याचबरोबर संतोष जुवेकर समेळ जी आहेत, पत्की जी आहेत, त्याचबरोबर आमचे डिव्हिजनल कमिशनर सूर्यवंशी जी आहेत, कलेक्टर साहेब आहेत, सीओ साहेब आहेत, आमचे सगळे आमदार महोदय आहेत, सगळेच लोकप्रतिनिधी, सगळ्यांचं नाव आज इथे घेत नाही, पण मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो की आपण वेळ काढून जो आहे या अंबरनाथला आलात आणि आमच्या या छोट्याशा सोहळ्यामध्ये आपली उपस्थिती दर्शवली. मी सर्व अंबरनाथकरांच्या वतीने आपली खूप खूप आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.